हॅलो सगळ्यांका नमस्कार. मी अमिता. कशी असात सगळेजण? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत. मी हैसर आता आईचे केस विंचरतय आणि मी लहान असताना आईचे जे आई जेव्हा माझे केस विंचरायचे ना तेव्हा भरपूर आईबरोबर माझे वाद व्हायचे. म्हणजे लहानपणीची भांडणं मायलेकींची. केस विंचरताना मी लय कंटाळो कर द्यायचे आई. आई नुसती माझ्यावर वैतागायची, चार पाच फटके ओढून द्यायची. आणि तसाच सेम ना आता माझ्याबरोबर आई करता. म्हणजे असं झालेलं असा उलटा. म्हणजे मी लहान असताना आई ही माझी आई होती आणि आता मी तिची आई झालं आहे खरोखर. तर मी ज्यावेळी आता केस विंचरूक गेले ना की अमू हे हे ना केस माझे असे झाले आहेत, जरा इकडून फणी घ्या, इकडून हे बघ हे बघ असे झाले आहेत, अमू केसांचा तसा झाला, अमू केसांचा असा झाला, ती माका अमू म्हणटा. तर नुसती माझ्याबरोबर वाद घालीत असतात. तर म्हटलं आज आपण तिचा रेकॉर्डिंग घेऊया, तुमका दाखवूया. तर तिनं बघितल्यान ना कॅमेरा लावलेलो, म्हणजे मोबाईल मी लावलंय तर बघितल्यान. <laughs> तिनं आपला तोंड बंद ठेवल्यान असा. <laughs> असो. तर म्हटला सांगाय दाखवायचा तुमका आणि त्यावेळी बोलायचा, पण आज ती एकदम शांत असा. तर असो. बघितलात ना, असाच होता माझा. माझ्याकडनं व्हिडिओ रेग्युलर काय पडत नाही, म्हणजे अजिबात कामं माझी संपता संपत नाही आणि सगळे प्रॉब्लेम होतात व्हिडिओ टाकूचे. मी खूप अगदी म्हणजे मा त्याच्यात माझा कसा होता, माका जागरण जमत नाही, म्हणजे रात्रीचा बसान शांत बसान मी व्हिडिओ करीन तर ता माका शक्य होईत नाही. अकरा नंतर माका झोपाकच हव्या. माझी झोप जर नाही पूर्ण झाली तर माका त्रास होता, ॲसिडिटीचो त्रास होता आणि मायग्रेनचो त्रास माका सुरू होता. म्हणजे माझी डोकेदुखी सुरू होता आणि डोकेदुखी सुरू झाली की मी पूर्ण झोपान असते, खूप ठणकता माझा डोक्या. आणि जर मी झोपान रवलंय तर मग आईबाबांचा कोण करतला असो प्रश्न तयार होता. घरातला सगळा कामा कोण करतला, घरातला जेवण खाणा कोण करतला, असाच बऱ्याच वेळा माझा होता. माझा डोक्या दुखाक लागला, त्याका जागरण हवी असाही काय नाही, ऊन लागला तरी माझा डोक्या दुखत असता. तर काय दगदग झाली तरीही माझा डोक्या दुखतात. तर मग असा ज्यावेळी माझा डोक्या दुखता त्यावेळी बऱ्याच वेळा आम्ही बाहेरून ज जेवणाचे डबे आणतो आणि ते खातो. पण माका काही जेवण करूक जमत नाही. म्हणजे मग बाकीची कामं जश मी जेव्हा बरा होईन त्यावेळी मी करते. बरा होईन म्हणजे मी जवळजवळ आठ आठ दिवससुद्धा झोपान असते, अशी माझी अवस्था असता. कधी कधी ना आपण एखादी वस्तू आणतो किंवा कोणीतरी दिलेली असता, ती वस्तू आपण ठेवलो की ठेवलो, त्यावेळी आपण लगेच जर नाही भरून ठेवलं ना तर ती तशीच रवता मग आठ एक दिवस. तसाच काहीसा झाला. मी मागे म्हटलेलं आहे ना, ते ढवणनी आमका तांदूळ दिलेले आणि दहा एक किलो तांदूळ आणि पाच किलो तरी पीठ असत म्हणून तांदळाचा, तर त्यांनी दिल्यानी त्या पीठ आणि तांदूळ मी आत्ता भरून ठेवते बघा. प्रत्येकाच्या बाबतीत असाच असतात. एक एखादी गोष्ट रवली आपल्या हातून करूची की कायम मग पुढे ती रवलीच म्हणायची मग बरेच दिवस. आणि नंतर मग कधीतरी आपणाक जाग येता आणि मग आपण गडबडून जागी होतो आणि पटकन मग भरून ठेवतो. तसाच काहीसा माझा झाला आज. असो, असा प्रत्येकाचाच होईत असता. आपण प्रत्येकानं असं स्वतःक आपण दोष देऊया नको आपण स्त्रियांनी कधीच. पीठ मात्र घट्ट बांधून ठेवूक होया, कारण ह्या मी मध्ये मध्ये वापरतले, लगेचच्या लगेच काय माका वापरूक जमाचा नाही असा. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी म्हटलेलं आहे ना बाबांचो बेड चेंज करूचो असा म्हणून, तर मग त्या दिवशी माका लगेच चादरी धुवूक गावले नाही. नंतर हे चादरी मी आज धुतय हे, म्हणजे त्या दिवशी म्हणजे लगेच दुसऱ्या दिवशीच धुतय मी हे चादरी. मशीनमध्येच मी टाकते कायम चादरी वगैरे काय असतील ते आणि ते धुतय. तर अशा असा होता बऱ्याच वेळा आपण ठरवतो, जसा मी आता तांदळाचा आणि पिठाचा कसा असा ठरवलेलं आहे मी काल, खरा म्हणजे आजच आपण लगेचच मशीन लावायची, पण ती रवली. आणि काय माहिती आहे आज मी डाळीची आमटी करतले, तिखट डाळीची. या चतुर्थी सीझनमध्ये मी तिखट डाळ खूप वेळा केलं आहे आणि खरा म्हणजे आपण गोडी डाळ करतो, पण मी आज तिखट डाळ करून ठेवले. आणि ह्यो जो दगड असा ना, तर माका एक कमेंट मिळालेली, म्हणजे कमेंट इलेली यूट्यूबवरती की तुम्ही ह्यो दगड व्हाळातसून आणलास काय, तर तसा बघूक गेल्यावर होय, ह्यो दगड ना माझ्या नवऱ्यान आणलेलो असा, म्हणजे आमरडच्या नदीतून. जी आमची आमरडची नदी असा ना ती लहान असा, एकतर तिका व्हाळव म्हणूक येवचो नाही आणि नदीव म्हणूक येवची नाही, एक मोठोसो व्हाळ असो म्हणूक हरकत नाही आणि एक छोटीशी नदी असाय म्हणूक काय हरकत नाही. त्या नदीक पण आमरड सॉरी कसाल नदी असा त्या नदीचा नाव असा. तर त्या नदीतनं त्यांनी ह्यो दगड आणलेनी. संतोषचा कलेक्शन भरपूर असता, म्हणजे नदीत गेल्यानंतर छान दगड दिसलो एखादो, तर ह्या दगडाचो पण बघा आकार किती सुंदर असा, तो एकदम प्लेन असो गोल सुंदर आकार असा. तर खूप दिवस तो दगड की नाही पडान होतो थंयसर. तर मी तो दगड एक दिवशी सहज ठेचून बघितलंय ही लसूण, तर माका छान वाटला. तर आता बऱ्याच वेळा की नाही मी ही लसूणच लसूण ठेचण्यासाठी की नाही मी ह्यो दगडच वापरते. तर खरोखर आमच्या ह्यो दगड हे आमच्या नदीतलो असा आमरडच्या. तर संतोष जर क कधी गेले ना असे नदीत वगैरे फिराक जावची तेंका सवय असा, तेंका आवडता, समुद्रापेक्षा तेंका नदी नाले असे आवडतात. मग ते फिराक तिथे गेले की नाही असं एखाद्या छान वस्तू मिळाली, दगड मिळालो की ती लगेच घेऊन येतात. समुद्र किनाऱ्यावर पण जर आम्ही गेलो, कारण माका समुद्र किनारो आवडता, तर आम्ही आम्ही गेलो तर ते शंख शिंपले गोळा करीतच असतात. तांकां असा कलेक्शन भरपूर करूक आवडता, कारण एक तर ते आर्टिस्ट असत, खूप छान छान वस्तू ते जमवतात आणि बनवतात सुद्धा, छान छान चित्रासुद्धा ते काढतात. तसाच काहीसा ह्या असा. तर ह्यो दगड तेणी त्या एक छान वस्तू म्हणून छान दिसलो म्हणून तेणी तो उचललेल्यानी नदीतलो आंबरडच्या. पण काय गंमत झाली की तेचो वापर मी ह्यो असो करतय. <laughs> आणि आता की नाही माझी डाळीचे कुकरची शिटी पण झाली आणि नंतर मग मी भात पण लाव नंतर उशिरा मी भात लावलेला आहे. आणि लगेचच डाळ बीळ झाल्यानंतर की नाही कुकर लावून पण झालेलो माझं भाताचं वगैरे वगैरे. आणि नंतर लगेचच्या लगेच मी भांडी पण आवरून घेतले. जेवणाची जेवढी भांडी झाली तेवढी सगळेच्या सगळे आवरून घेतले. आणि ह्याच्यानंतर मग आता बाबांची आणि आईची कामं, आंघोळ वगैरे सगळा.